अम्माचा आशीर्वाद घेत आमदार किशोर जोरगेवार यांनी बजावला मतदानाचा अधिकार. आमदार किशोर जोरगेवार यांनी स्वर्गीय अम्माचा आशीर्वाद घेत सकाळी 10 वाजता पटेल हायस्कूल येथील मतदान केंद्रावर जात सहपरिवार मतदान केले. यावेळी त्यांच्यासोबत कल्याणी किशोर जोरगेवार, प्रशांत जोरगेवार, रंजना जोरगेवार, प्रसाद जोरगेवार, कोमल जोरगेवार यांची उपस्थिती होती. देशाच्या सर्वात मोठ्या उत्सवात मतदार नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन यावेळी आमदार किशोर जोरगेवार यांनी केले. मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी नागरिकांनी बाहेर निघावे अशी विनंती यावेळी आमदार किशोर जोरगेवार यांनी केली. आजचा दिवस राज्याच्या भविष्यासाठी मोठा असून आज आपण मतांच्या ताकदीचा योग्य वापर करून लोकतंत्र बळकट करण्याचे आवाहन मतदारांना केले.
मी नेहमीच परिवारासोबत मतदान करायला येत असतो. मी भारतीय जनता पार्टी महायुतीचा उमेदवार म्हणून 100%, 101% आश्वस्त आहे. एक मोठा विजय भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी मिळणार आहे. माझं सर्व देशातील नागरिकांना आव्हान हेच आहे की आपण सर्वांनी मतदान केलंच पाहिजे. संविधानाने दिलेला तो परमपवित्र अधिकार आहे, ज्याच्याकरता अनेक देशामध्ये रक्तरंजित लढाया झाल्या, क्रांती करावी लागली. अजूनही अनेक देशांमध्ये मतदानाचा अधिकार महिलांना, पुरुषांना मिळालेला नाही आहे. हा अधिकार जो आपल्याला मिळालेला आहे, आपल्या मनातलं सरकार, आपल्याला हवं असलेले दिशा ठरवणारं, ध्येय धोरण ठरवणारं, आपल्या भविष्याची चिंता करणारं सरकार निवडण्याचा आजचा हा दिवस आहे. म्हणून आजच्या या दिवशी सर्वांनी 100% मतदानाला जात हे राष्ट्रीय कर्तव्य पार पाडलंच पाहिजे, अशी मी सगळ्यांना आवाहन करतो. चंद्रपूरची जनता नेहमीच राष्ट्रवादी विचारसरणीच्या बाजूने राहिलेली आहे, विकासाच्या बाजूने राहिलेली, प्रगतीच्या बाजूने राहिलेली, एकतेच्या बाजूने राहिलेली. या सर्व गोष्टी साध्य करण्यासाठी आपण सर्वांनी 100% मतदान करावं, ही नम्र विनंती या ठिकाणी मी आपल्याला करतो.